मशीन पासून, मशीन सोबत 550ला स्टार्ट आहे आणि मशीन नाही घेतलं तर 250 रुपयाला.
मशीन सोबत 550ला, 250 रुपयाला. हे बघा, दाखवा एक 250 वाला.
असं आहे. हे बघा, असं आहे, हे 250 रुपयाला.
हे बघा असा, म्हणजे तुम्ही कुठे पण घेऊन जाऊ शकता तल्यात वगैरे.
हा, ट्रॅव्हल वगैरे.
आणि याच्यामध्ये पण आहे बघा, पण याचा या आहेत ना तार, ती छोटीवाली आहे थोडी, हा पातळ आहे.
हे बघा, तारचा आहे हो, पातळ सूत आहे. हा हा, हे बघा, ही 60 रुपयाला आहे.
ही जराशी लोखंड टाईप आहे बघा, जाडमध्ये आहे. हे बघा 60 रुपयाला आहे.
हा, आला तर काही असेल ते कमी जास्त करून देईल.
कमी जास्त होतील तुम्ही या शॉपवर.
कलरफुल पाग आलाय, 10 फीटाचा पाग आहे ह्यो. हे बघा, एकदम बारीक आहे, एकदम बारीक वाला आहे.
10 फीट आहे बघा पाग, कलरफुल. कितीपासून स्टार्ट होते हा?
हे 11 पासून, म्हणजे कसं आहे, तर 5 फीटचा घेतलं ना तर 600 रुपयाला, आणि ही 10 फीटाचा आहे, ही 1150 रुपयाला.
हां हां
त्यामध्ये मोठा पण आहे आणि छोटी पण येतात.
हां,
ही मीडियम साईज आहे, बेस्ट आहे एकदम.
मीडियम साईज. ही किती प्राइस आहे?
याचे 300 रुपये आहे.
300 रुपये. कितीपासून स्टार्ट होते ही?
हे 250 पासून स्टार्ट आहे.
हां,
भुसा वगैरे काही असेल तर एकदम रेडी. आपल्या भरपूर लोक बोलतात आम्हाला नुसतं भुसा पाहिजे, तर सगळ्या मटेरियल याच्यामध्ये जर्मनी, इंडियन सगळे भेटेल.
हे बघा,
2 बोटी, 1 बोटी, 4 बोटी, 8 बोटी, 10 बोटी, सगळ्यामध्ये भेटेल तो.
सर्व प्रकारचे भिशे भेटतील तुम्हाला, सर्व प्रकारचे, किती बोटी वगैरे, किती साईज, सर्व.
असं आहे.
हे बघा.
हे बघा, असं असं हे टाकलंय ना, इथे टॉर्च लावायचा ना, मासावर टॉर्च लावायचं ते, आणि हे असं टाकायचं एकदम सरळ मस्त ना, असं असं पकडायचं.
हां,
ओके, ही 6 इंचीचा घेतलं ना, एवढे लहान घेतले तर 150 रुपयाला, आणि हा मोठाचा घेतला ना 200 रुपयाला, 200 रुपयाला एकदम बनवून रेडी.
हा कितीपासून स्टार्ट आहे? 150 रुपये. हा किती 200 रुपयाला आहे का? 200 रुपयाला. म्हणजे 150 रुपयापासून स्टार्ट आहे तुम्हाला, जसा बनवून पण भेटेल तुम्हाला. का आंब्रेला छत्री,
आणि ही पण असंच आहे, सिस्टम लय भारी आहे.
छत्रीचा ट्रॅप आहे बघा.
हा, छत्रीसारखा इथं गाठ लावायचंय आणि असं पाणी टाकून.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आलोय आज मस्जिद बंदरला आलोय. आम्हाला Fishing नेटच्या काही वस्तू घ्यायच्या आहेत थोड्याफार, तर आलोय आज. तर आता मार्केट पण आपण एक्सप्लोर करू. सोबत असणार आहे पप्पा बघा, सोबत पप्पा आहे, पप्पाला आणलाय सोबत. काय काय घ्यायचं आहे?
सर्व घ्यायचं आहे, पाक, फुगोली, भिशे, बऱ्याच वस्तू घ्यायच्या.
बऱ्याच वस्तू घ्यायच्या आहेत. चला आता आपण शॉपमध्ये जाऊ, तुम्हाला दाखवतोय, एक्सप्लोर पण करते. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर हा बघा, हा स्टेशन आहे, मस्जिद स्टेशन. इथून आलात ना तुम्ही का इथून राईटला जायचं, तिथं समोर कोटकची महिंद्रा बँक आहे, तिथंच आपला शॉप आहे भाईचा. ते बघा, हा स्टेशन आहे समोरच, रेल्वे स्टेशन. राईटलाच थोडा पुढे गेला ना का कोटकची बँक आहे, तिथंच आपल्या भाईचा शॉप आहे. चला आता आपण जाऊ, पुढे जाऊ. बघा या साईडला स्टेशन आहे असा, असं तुम्ही चालत आला ना का इथं बँक आहे, कोटकची बँक आहे बघा, कोटक महिंद्रा बँक. त्याच्या समोर आपला भाईचा शॉप आहे बघा इथं समोर. हा बघा इथं हे बँकच्या समोरच आहे बघा, जास्त काही लांब नाही, फक्त स्टेशन पासून 2 मिनिटाच्या अंतरावरच आहे बघा. तर आपण यांच्या शॉपवर आलेलो आहेत बघा आता. नमस्कार मल्लू भाई,
नमस्कार, काय झालंय? बरोबर.
तुमचा दुकानाचा ॲड्रेस सांगा ना.
हे मस्जिद बंदर आलाय आपण, स्टेशन जवळ आहे. GST म्हणजे CST वरून ट्रेन पकडलं ना तर CSTचा पहिला एक स्टेशन मस्जिद बंदर उतरायचा आणि नरसिंहनाथा स्ट्रीट, काथा बाजार, मस्जिद बंदर बेस्ट, 365 शॉप नंबर आहे.
हां,
बिल्डिंगचं नाव आहे साई 100 बिल्डिंग आणि 365 दुकानचं नाव आहे.
तुमच्या दुकानाचं नाव काय आहे?
गुप्ता fishing net.
Gupta fishing ना. आणि ऑनलाईन सर्व्हिस आहे ना तुमच्याकडं?
हां, ऑनलाईन आपलं फुल सर्व्हिस आहे. हे बघा, आता हे असा ऑनलाईनचा सर्व्हिस असा असतात.
हे बघा,
हे सगळे याच्यावर ॲड्रेस तुम्ही पाठवलं ते ॲड्रेस लावून आणि सगळे आमचे ॲड्रेस असं आम्ही पार्सल पाठवतोय तुम्हाला. पण पेमेंट पहिलं आहे ना, पेमेंट पहिलं करावं लागेल असं आहे.
हां, पेमेंट आधी द्यायला लागेल तुम्हाला.
हां, ते म्हणून बाकी कुरिअर वगैरे सगळे तुम्हाला पाठवून दिले तर जेवढे पैसे असेल तेवढं तुम्हाला माल जे पाहिजे ते भेटेल. आता हे बघा, हे चायना कांडाल आले. भरपूर लोक बोलतात मला एकदम बारीक सुतामध्ये पाहिजे. आता हे एक बोटीचं आहे, ह्याच्यात 600 फीट लांब असतं हे, एकदम रेडीमेड भुसा आहे ह्यो.
हे बघा, रेडीमेड भिशा आहे. हे बघा, भिशा भिशा, हां, आमच्याकडे भिशा बोलतो त्याला.
हा, एकदम कम्प्लीट आहे. हो, ईशा बोलतात ना, बरोबर.
हां
एकदम रेडी आहे, याला काय करायचं गरज नाही, नुसतं आपलं टाकायचं आहे पाणीला.
हां, हे बघा, शिशा पण लावलाय त्याला.
खाली शिशा लावलं, हे बघा, एकदम मस्त बांधी केलाय. 600 फीट लांब आहे, फक्त 600 रुपयाला.
600 रुपयाला आहे बघा.
हा, 600 फीट लांब आहे, एकदम कम्प्लीट, एकदम बारीक आहे ह्यो. आणि आता आपण याच्यानंतर हा येतं, हे बघा, 100-100 फीटाचा कांडाली आहे, एकदम बारीक मारायचा ह्यो.
हे बघा, कांडाली बोलतात त्याला, म्हणजे भिशाच आहे तो.
हो, हे पण भिसच आहे, पण ही कांडाली आहे, मातीची गोली लावलं याला, एकदम बारीक आहे.
हे बघा,
जवला किंवा आपलं हे मलिया बिलिया येतात ना त्याच्यासाठी. हे बघा, एकदम बारीक आहे जवला एकदम.
किती बोटे आहे हा, छोटा आहे ना, एकदम बारीक आहे बघा.
हा, एकदम बारीक आहे, पण याच्यात सगळे साईज भेटेल तुम्हाला.
सर्व साईज भेटेल तुम्हाला याच्यात.
हा, एक बोटी, 1.5 बोटी, 2 बोटी, 3, 4 बोटी पर्यंत भेटणार याच्यामध्ये.
हां, 4 बोटीपर्यंत भेटेल. वरती पण लावलाय बघा, मखर लावलाय.
हा,
हे बघा,
100-100 फीटाचा भेटणार याच्यात.
कितीपासून स्टार्ट आहे हा?
हे 150 रुपयापासून स्टार्ट आहे, 100 फीट असतात ते लांबीला.
100 फीट ना.
हो, आता ह्याच्यानंतर आपण हे कांडाली झालंय. आता कांडाली हे बघा, दुसरा हा आता हा आला एक रिंग आपला कास्टेट कलरफुल पाक.
Colourful पाग आहे बघा.
हा, हे बघा, कलरफुल पाग आलाय, 10 फीटाचा पाग आहे ह्यो.
हा
हे बघा, एकदम बारीक आहे, एकदम बारीक वाला.
10 फीट आहे बघा पाग, कलरफुल. कितीपासून स्टार्ट होते हा?
हे 11 पासून म्हणजे कसं आहे, तर 5 फीटचा घेतलं ना तर 600 रुपयाला, आणि ही 10 फीटाचा आहे, ही 1150 रुपयाला.
हां हां, 1150.
हो, 10 फीटाचा 3 किलो वेट आहे त्याला.
पाहिजे तसा भेटेल ना पण?
हो, साईज कमी जास्ती भेटेल याच्यामध्ये, 8 फीट 9 फीट, पर बारीक होलचाच आहे.
हां,
दुसरा हा एक आहे, थोडा मोठा होल मध्ये आहे
हे बघा, हा बारीक होलचा होता थोडा,
आणि हे थोडा मोठा होलचा आहे बघा.
हा होल मोठा आहे बघा थोडा.
तो पण 10 फीटचा आहे, मोठा आहे, कलरफुल पाग आहे.
हा पण 10 फीट आहे.
हे बघा,
याच्यामध्ये व्हाईट वगैरे भेटतील ना?
व्हाईट भेटेल ना याच्यामध्ये
हे बघा, अशामध्ये पण भेटतील तुम्हाला पाक. हे बघा इथे लावलेत.
सिंगल, ती पण दाखवतो.
हां, ते पण दाखवा.
हे बघा, हे भरपूर लोक बोलतात मला तंगूस मध्ये हवे, पर ते कसं आहे ना, हे तंगूसचं कसं बारीक होल असतं, हे पण बारीक आहे, मोठं आहे, सगळे आहे.
हां, तंगूसमध्ये.
हे बघा, एकदम वसंगवाला, आतापर्यंत वसंग नाही येत याच्यामध्ये, पर आता हा वसंगवाला आलाय पाक.
हे बघा, वसनवाला आहे ना?
हा हे बघा, वसंगचा काय वेलू असतं माहिती आहे का, ते आपण कसं आहे ना टाकलंय ना तर एकदम व्यवस्थित पडणार ही.
हे बघा, वसन टाकलाय बघा इथे.
हे बघा, ही वसंग दिले सगळे.
हां, हे बघा, प्रॉपर आहे, प्रॉपर वसन.
हे बघा, प्रॉपर वसंग दिलाय एकदम व्यवस्थित.
3 टाकलेत वसन, 3 4 भरपूर आहेत ना, भरपूर आहेत, भरपूर मोठा आहे.
3 नाही, भरपूर 5 आहे. हे बघा, 3 यू झाले, हे 4 झाले आणि हे खाली एक 5, 5 वसंग दिलंय.
किती फुटाचा आहे हा?
हे 12 फीट आहे,
12 फीट आहे बघा.
मस्त पाग आहे ही.
याची काय प्राइस आहे?
आपल्या कमीत कमी 1400 पर्यंत जाईल, 12 फीटाचा, आणि 4 किलो वेट आहे त्याला.
1400 ना, 4 किलो.
हो,
याच्यामध्ये स्वस्त आहे का तंगूसमध्ये?
स्वस्तावाला भेटेल ना. हे बघा, हे 800 रुपयाला आहे.
800 रुपयाला आहे बघा.
ही पण तंगूस पाग आहे.
हा कसा पीठ आहे?
हे 10 फीटाचा आहे, 800 रुपयाला. याला वसंग नाही असणार.
हा, याला वसन ना, याला वसन भेटेल तुम्हाला.
हा, याला वसंग भेटेल, त्याला वसंग नाही, म्हणजे ते स्वस्त आहे. क्रॅप नेट आहे,
हे बघा, पगोली पण आहे आपल्याकडं.
पगोली आहे आपला, हे खेकड्या क्रॅप पकडायला. हे बघा, ही 100 रुपयाला जाडवाले आहे, 8 mm आहे, लोखंडचं आहे, जाड आहे, 100 रुपयाला एक पीस आहे.
हे बघा, हे जाडवाला आहे, लोखंड आहे बघा, लोखंड. 100 रुपयाला एक पीस.
आपण काय व्हिडिओ दाखवून व्हिजिट केला तर अजून काय कमी जास्ती करून देईल, त्याचं काय टेन्शन नाही.
कमी जास्त होतील, बिंदास या तुम्ही विजिट करा.
तुम्ही कॉल करा, काय असेल ते हे बघा,
आणि याच्यामध्ये पण आहे बघा, पण याचा आहेत ना तार, ती छोटीवाली आहे थोडी, हा पातळ आहे.
तारचा आहे हो, पातळ सूत आहे. हा हा, हे बघा, ही 60 रुपयाला आहे.
ही जराशी लोखंड टाईप आहे बघा, जाडमध्ये आहे. हे बघा, 60 रुपयाला आहे.
हा, आला तर काही असेल ते कमी जास्त करून देईल.
कमी जास्त होतील तुम्ही या शॉपवर.
आपल्याकडे रोड वगैरे पण भरपूर सगळ्या साईजचा भेटेल. हे बघा, हे आज दुसरा क्रॅपचा आलाय.
हे बघा, रॉड पण आहेत.
हे बघा, क्रॅप नेट ही पण आहे, ढोलकीला बोलतात.
हे बघा, क्रॅप नेट. या आपल्याकडे ढोलकी पगोल्या बोलतात.
बघा, सिलेंडर बोलतोय हे. हे बघा, हे सिलेंडर सारखं आहे.
हे बघा, हे ढोलकी पगोल्या.
इथून गेलं ना आतमध्ये मग ते बाहेर येऊ शकत नाही, काय पण असू द्या, ते क्रॅप खेकडा पण असतो.
हा, इथून आतमध्ये गेला ना का फसते याच्या आतमध्ये. हे बघा, मग काय बाहेर नाही येऊ शकत.
इथे फक्त खाऊ लावायचं काहीतरी, मग एकदा गेला ना आतमध्ये मग ते बाहेर येऊ शकत.
हा, इथं काहीतरी लावायला लागते असा पाय वगैरे कोंबडीचा, मग आतमध्ये जातो तो.
बघा,
हे ढोलकी पगोल्या बोलतात आमच्या इथं.
ढोलकी पगोले आहे.
हा, तुमच्या इथं काय बोलतात कमेंट करून सांगा.
याच्यामध्ये मोठा पण आहे आणि छोटी पण येतात.
हा,
ही मीडियम साईज आहे, बेस्ट आहे एकदम.
मीडियम साईज. ही किती प्राइस आहे?
याचे 300 रुपये,
300 रुपये. कितीपासून स्टार्ट होते ही?
हे 250 पासून स्टार्ट आहे.
250 पासून ना.
हे असं आपण फोल्ड करून कुठे पण घेऊन जाऊ शकतो.
याच्यामध्ये तुम्हाला साईज पण भेटून जातील,
हे बघा, असं आपण फोल्ड करून कुठे पण घेऊन जाऊ शकतो.
कुठे पण घेऊन जाऊ शकता.
पगोली आपण झाले. आणि भुसा वगैरे काही असेल तर एकदम रेडी.
हां,
आपल्या भरपूर लोक बोलतात आम्हाला नुसतं भुसा पाहिजे, तर सगळ्या मटेरियल याच्यामध्ये जर्मनी, इंडियन सगळे भेटेल.
हे बघा,
2 बोटी, 1 बोटी, 4 बोटी, 8 बोटी, 10 बोटी सगळ्यामध्ये भेटेल ते, असं आहे.
सर्व प्रकारचे भिशे भेटतील तुम्हाला, सर्व प्रकारचे, किती बोटी वगैरे, किती साईज सर्व.
दुसरा आता हा एक वस्तू आहे अम्ब्रेला, याला काही करायचं गरज नाही असतं.
हे बघा,
हे बघा, असं खोललं आपण, हे बघा असं केला ना, आणि इथे काहीतरी खाऊ लावायचं.
हा हे बघा, आंब्रेला छत्री,
आणि ही पण असंच आहे, सिस्टमलाही भारी आहे.
छत्रीचा ट्रॅप आहे बघा.
हा छत्रीसारखा इथे गाठ लावायचं आणि असं पाणी टाकून ठेवायचं.
हे किती होलचा आहे?
ही 6 होलचं, हे 250 रुपयाला.
6 आहे ना, 250 रुपयाला. आणि किती होल भेटतात त्याच्यामध्ये?
याच्यात 8 होल, 10 होल, 12 होल, 16 होल पर्यंत भेटेल.
12 होलचे किती प्राइस आहे?
12 होलचं आहे 400 रुपये.
400 ना.
हो,
हे बघा, इथं आहे 12 होलची.
8 होलची. ही 8 होलची आहे, 300 रुपयाला आहे.
हा, 8 होलची आहे ना.
ह्याच्यामध्ये 10 होलचं पण येतं, 12 होलचं पण येतं. हे बघा,
तुम्हाला पाहिजे तसा भेटून जाईल.
तसं भेटून जाईल आपलं कमिटमेंट करून सांगा ते काय कसं आहे काय.
हे बघा, फक्त असा चिखलावर बसवायचा आहे बस, कुठं पण टाका तुम्ही, मच्छी त्यात येऊन जाईल.
हा बघा, असा बोसकी भेटेल आपल्या.
हे बघा, बोसकी पण आहे.
समोर मोठा होल असणार आणि त्याच्या पाठीमागे बारीक असणार, त्याच्या पाठीमागे एकदम बारीक असणार.
हा,
हे असं बोसकी 10 बाय 10ची घेतली ना तर फक्त 800 रुपयाला.
800 रुपये, 10 बाय 10चे 800 रुपये.
10 बाय 10ची
कितीपासून स्टार्ट होते? 800 पासून का?
800 पासून स्टार्ट आहे. म्हणजे अजून तुम्ही 5-6 फीटाचा घेतलं तर 400, 350, 400 पर्यंत येईल.
हा, बरोबर,
अजून मोठा 100-200 फीट पाहिजे तसं भेटाल ते.
पाहिजे तसा भेटून जाईल. बरोबर.
रोडचं आहे आपल्या पुढे. हे बघा, 250 पासून 200 पासून स्टार्ट आहे. हे बघा, मशीन पासून घेतलंय ना, मशीन सोबत घेतलं तर हे 550 रुपयाला. हे बघा,
हे बघा, मशीन पण आहे त्याला रॉडला, पाहिजे तसं आहे.
मशीन पण आहे 550 रुपयाला.
कितीपासून स्टार्ट होते आपल्याकडं?
550 पासून मशीन सोबत 550ला स्टार्ट आहे.
मशीन सोबत 550ला, 250 रुपयाला.
आणि मशीन नाही घेतलं तर 250 रुपयाला.
हे बघा, दाखवा एक 250 वाला.
असं आहे. हे बघा, असं आहे, हे 250 रुपयाला.
हे बघा असा, म्हणजे तुम्ही कुठे पण घेऊन जाऊ शकता, तल्यात वगैरे, गलटाकाला.
हा ट्रॅव्हल वगैरे. हे बघा,
हे असं लांब होतं बघा, असा लांब होतो हा, फक्त 250.
बघा 250 रुपयाला, फक्त 250 रुपयाला. 500, 700 जसं तुम्ही पाहिजे तसं भेटेल, तसं काही टेन्शन नाही. फक्त तुम्ही सांगा कॉल करून. एरी एरी हे बघा, एंडी एंडी.
हा, एनडी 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 बोलतात आमच्याकडं.
हा हे बघा, एंडी बोलता, एरी बोलतात, ही पण भेटून जाईल.
हे बघा, एनडी पण भेटून जाईल तुम्हाला.
जेवढा मीटर पाहिजे तेवढा भेटेल.
हा, ही कितीपासून स्टार्ट आहे?
10-12 फीट हाईट असतं. हा 150 रुपये मीटर आहे.
कितीपासून स्टार्ट आहे?
किलोवर पाहिजे किलोवर लावून देईल.
किलोवर आहे बघा, 150 पासून पण स्टार्ट आहे.
हा किलोवर पण लावून देईल,
तुम्हाला जितकी मोठी पाहिजे ना तेवढी भेटेल.
तेवढी भेटेल, असं काय टेन्शनच नाही. आणि आपलं हे बघा, हे 23 मध्ये 5 बोटी, 6 बोटी, 4 बोटी असं सगळे साईज भेटेल याच्यामध्ये. 8, 10 बोटी, 12 बोटी, डिस्को मध्ये.
डिस्कोमध्ये पण भेटेल ना, सर्व व्हरायटी आहे.
हो,
हे बघा, खूप आहे खूप.
ससा पकडायचं जाली असतात. हे बघा, ही ससा पकडायची जाली आहे.
हा हे बघा वरती नेट पण आहे, ते जाली
हे बघा, ससासाठी आहे ह्यो. हे बघा भरपूर आपण बाउंड्री पण कुठे मारू शकतो, कुठे आपल्या मुलगी उलगी हा तर कुठे पण असा तुम्हाला जाली वगैरे काय लागलं.
हे कुठं पण लावू शकते, मारू शकते. हा हा तल्याच्या साईडला वगैरे.
हे बघा, हे क्रिकेट नेट आहे, क्रिकेट नेटचा पण भेटत.
हा बघा,
ही हिरवाली क्रिकेट नेट, हा ही दाखवा
हे बघा क्रिकेटची नेट आहे.
क्रिकेट नेट आहे. तुम्हाला जी साईज पाहिजे 3 रुपया, 3 रुपया पर स्क्वेअर फीट पासून स्टार्ट आहे ती.
ही कितीपासून स्टार्ट होते? असं आहे का?
हो, कुठली ही मीटरवर आहे, 50 रुपया 40 रुपया मीटर आहे डायरेक्ट.
आणि ती वाली, ही व्हाईट वाली मीटर. हे बघा ब्लॅक मध्ये पण आहे, ब्राऊन मध्ये पण आहे,
8-10 फीट हाईट असणार. ब्लॅक आहे, व्हाईट आहे, ब्राऊन आहे, भरपूर जे कलर आहे ते. हा
भरपूर व्हरायटी आहेत.
असं आहे. आणि गल वगैरे पाहिजे, तंगूस वगैरे पाहिजे, सगळे वस्तू भेटतील, काही टेन्शनचं नाही.
भाई
सिस्टम आहे सगळे आपल्या इथे, काय काय पाहिजे ते सगळे भेटतात. तुम्ही फक्त सांगा.
तुम्हाला गल वगैरे दोरा वगैरे सर्व भेटून जाईल इथे.
हा हे दोरा आहेत ते सगळे.
हा बघा इथे दोरा लावलाय. हे बघा
हा असे.
किती साईजचा किती एमएमचा आहे बघा, वरती लावलंय सर्व.
आणि जाली लावायला असा भेंडा पण आहे, भेंडा ते दाखव, भेंडा हे बघा, हे इथे इथे ठेवलं, हे बघा सगळे.
हे बघा मखर, मखर बोलतात त्याला, बिट्टू बोलतात ना.
हा हे बघा इथे, हा हे छोटे मोठे सगळे साईजचे आहे, ते कसा पाहिजे तसं भेटल, असं काही टेन्शन नाही.
हे बघा छोटे मोठे सर्व भेटतील तुम्हाला. याची काय प्राइस आहे?
ती 3 रुपयाला एक आहे.
3 रुपयाला एक आहे का? हा बघा 3 रुपयाला एक भेटेल.
आंबा काढायचं जाली पण आहे आपल्याकडे. हे बघा, आता आंबाचा सीझन येईल तेव्हा आंबा काढायचे.
हे बघा आता आंबाचा सीझन येईल,
हे बघा झील काय बोलतोय त्याला दिसतंय.
काहीतरी बोलतात त्याला पण आठवत नाही.
हे बघा इथे ब्लेड वगैरे सगळे लावलंय, इथे फक्त काठी लावायचं आणि असं खिचायचं मस्त, आंबा याच्यात वर येईल.
हे बघा ब्लेड आहे बघा इथे वरती, हे बघा ब्लेड लावलाय. हा आंबा काढा बस. <laughs>
हा फक्त 250 रुपयाला आहे.
250 रुपयाला आहे.
हा एकदम कम्प्लीट ब्लेड सगळे ते करून देईल तुम्हाला.
कमी जास्त काय होतील ना, शॉपवर या तुम्ही, व्हिजिट करा.
हा विजिट करा आणि काय पाहिजे तर ऑनलाईनचा पण टाकून देईल असं काय.
का असा नाही का फिक्स रेट आहे, कमी जास्त होईल. बघा आता छोटी पागडी आहे. हे बघा, हे बघा
ही छोटी पागरी नाही, नाईटला असा मासा पकडतात ना त्याच्यासाठी आहे ही. हे बघा, हो डोक्यावर टॉर्च लावायचा.
डोक्यावर टॉर्च लावायची आणि कसं टाकतात दाखवा ना एकदा. हे बघा
हे बघा असं असं हे टाकलंय ना, इथे टॉर्च लावायचा ना, मासावर टॉर्च लावायचा ते, आणि हे असं टाकायचं एकदम सरळ मस्त ना, असं असं पकडायचं.
हा
ओके, ही 6 इंचीचा घेतलं ना, एवढे लहान घेतले तर 150 रुपयाला, आणि हा मोठाचा घेतला ना 200 रुपयाला, 200 रुपयाला एकदम बनवून रेडी.
हा कितीपासून स्टार्ट आहे? 150 रुपये. हा किती 200 रुपयाला आहे का? 200 रुपयाला म्हणजे 150 रुपयापासून स्टार्ट आहे. तुम्हाला जसा बनवून पण भेटेल तुम्हाला.
अजून मोठा पाहिजे मोठा पण भेटाल, लहान पण भेटाल, असं काय टेन्शन नाही.
मोठा पण आहे.
हे बघा, ही पण कांडाली आहे.
हे बघा कांडाली बोलतात त्याला.
ही भरपूर लोक बोलतात ना काठीवाला मला पाहिजे, कमी हाईटवाली पाहिजे. हे बघा काठी असतात ना, हे बघा हाताची बांधलेली काठी आहे, मस्त एकदम.
हा कमी हाईटवाला काठीवाला. हे बघा मस्त, काय टेन्शन नाही, बनवायला त्रास नाही वगैरे, रेडीमेड भेटेल.
हे बघा हा एकदम बारीक गोल आहे मलियनसाठी. हे बघा, हे मलियनला एकदम स्पेशल आहे,
हे बघा छोटी आहे साईज.
छोटी साईजची आहे बघा.
ही कितीपासून स्टार्ट आहे?
ही 200 रुपयाला आहे, मोठी साईजची.
200 रुपयाला आहे का?
हा ह्याच्या हाफ साईजचं घेतलं तर 150 रुपयाला असा.
150 रुपयाला पाहिजे तशी भेटून जाईल.
हा हे फीडर गर्ल बोलतोय त्याला. हे बघा हे कटलासाठी असतात ना, हा एकदम बेस्ट.
हा कटल्यासाठी का?
हे बघा, याला सगळे लावलंय, फक्त याला रिंग वगैरे सगळे लावलंय, याला बेट पण लावलंय.
हे बघा याला,
हे कसं असतं, याला आटा फेटायचा, इथे लावायचं आणि हे टाकायचं फक्त.
हा
ते मासा खायला येणार त्याच्यामध्ये.
याला तुम्ही काय पण लावू शकता, कोलबी वगैरे, चिकनचा पीस
हा नाही, इथे याच्यात काहीच नाही लावायचं, फक्त याला आटा फेटून लावायचा इथं असा बस.
असं आहे का? हे आहे ना त्याच्यात.
हा हे खायला येणार मग इथे अडकणार असं आहे.
याची किती प्राइस आहे?
ही 80 रुपयाला आहे, बेट सोबत आहे, याच्यात बेट वगैरे सगळे लावलंय, फक्त इथे धागा बांधून आपल्या टाकायचं आहे बस.
80 रुपयाला आहे का? आणि तुम्हाला हे पण भेटेल बघा, दाखव चलो भाई.
हे बघा असं मासा वगैरे पण आहे, कोलबी वगैरे.
हे बघा सर्व प्रकारचे आहेत.
हे बघा असं प्लेट पण आहे, याच्यामध्ये कलर येतं भरपूर.
हे बघा गलाल लावायला.
हे मेढक आहे, याच्यामध्ये पण आहे मेढक.
हे किती पासून चालू होतं?
हे 100, 150, 180, 200 असं आहेत.
असं आहे का? याची प्राइस काय आहे?
हो ते 190ला आहे.
190.
हो
जसा घ्याल तसा आहे, तुम्हाला भेटून जाईल.
चमचे वगैरे पण लागतात. हे बघा असं चमचे वगैरे पण आहे आपल्याकडे. हे असं चमचे वगैरे
हे बघा चमचे, सर्व प्रकारची व्हरायटी भेटून जाईल तुम्हाला.
60 रुपयाला चमचे. याच्यामध्ये अजून मोठा पाहिजे, मोठा पण असतात, छोटी पण हवे, सगळे भेटेल ते.
आणि डिलिव्हरीचा कसा काय एकदा सांगा ना.
डिलिव्हरी कसं आहे ना, आपल्या तुम्ही सगळे पेमेंट वगैरे जेवढे असेल तेवढं बोलला तुम्हाला आणि तुम्ही तेवढं टाकलं ना तर असा पार्सलवर आपल्या पोस्ट ऑफिसवरून जातात.
हा बघा पार्सल आहे असा.
पोस्ट ऑफिसवरून आपलं डायरेक्ट थोडा टाइम लागतं, पण घरी एकदम डायरेक्ट पोहोचून येतात.
हा 6-7 दिवस जातील ना.
नाही आता मुंबई महाराष्ट्रामध्ये असतात तर 3-4 दिवसामध्ये पोहोचून जाईल. महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे पण असू द्या.
हे बघा असा पार्सल असतंय, असा पॅक करून भेटेल तुम्हाला. डिलिव्हरी चार्ज वगैरे कसा त्याच्या
ते 90 रुपये केजीवर असतात ते.
केजीवर का? हे बघा या साईडला पण गोडाऊन आहे बघा भरपूर मोठा.
मोठा आहे सगळं होलसेलचा पण.
सर्व होलसेलचा तुम्हाला भेटून जाईल, होलसेल रिटेल भरपूर माल आहे बघा, भिशा वगैरे.
साईज तुमची बरोबर होती हो, परत होल मोठा
हे असं तुम्हाला दोरा पण भेटून जाईल.
10-12 फीटाचा आहे.
हे बघा इथं सर्व भरपूर अशी व्हरायटी आहे लावलेली आहे. हे बघा रॉड वगैरे सर्व, Fishing नेट. हे बघा इथं बोस्की वगैरे सर्व आहे. एकदा विजिट करा तुम्ही. ठीक आहे सल्लू भाई, thank you.
ओके नहीं पहुंचा है, आज 9 तारीख हो गया ना, एक हाँ 10 तारीख हो गया, पहुंच जाएगा आज कल में पहुंच जाएगा.
तर आता मित्रांनो आपली व्हिडिओ झालेली आहे. आता मी सामान पण घेतलाय, तुम्हाला दाखवतो आता. हे बघा सामान आपला, छोट्या मोठ्या वस्तू घेतल्या आपण.
फिर भी मैं एक बार इंक्वायरी कर लेता हूँ.
हे बघा दाखवतो बघा तुम्हाला.
हाँ मैं देख, आपका यही नंबर है ना व्हाट्सएप पे?
हे पगोल्या घेतल्या. हे बघा आपल्या हात पगोल्या. हे बघा या आपण किती 5 घेतल्या पगोल्या.
ठीक है ठीक है ठीक है, मैं चेक कर लूँ जी.
हे बघा या 5 घेतल्या.
पतला वाला बहुत है, पतला है,
आणि अजून हे ढोलकी पगोल्या आहेत. हे बघा हे तर तुम्हाला माहितीच आहे ढोलकी पगोल्या.
नहीं, केकड़ा का यही चलता है भाई, इससे मोट नहीं, इससे
काटता है जल्दी उसको.
या किती घेतल्या?
मोट हाँ जल्दी काटता है, लेकिन यही आता है,
1 2 3 हे 4 घेतल्या बघा, हे 4 घेतल्या.
नहीं नहीं, जाली है ना, उसके पतला है. हाँ,
आणि ही छत्री आहे, छत्रीचा ट्रॅप आहे बघा, तुम्हाला दाखवतोय, तुम्हाला दाखवला व्हिडिओ मध्ये.
उससे ज़्यादा नहीं आएगा.
हे बघा असा अटकावायचा त्याच्यात.
कुठे पण
इसका कीमत
हा एक घेतलाय आपण ट्रॅप,
बघणार ते त्याच क्वालिटीचं येतं.
प्राइस काय है?
याची पण व्हिडिओ होईल तुम्हाला दाखवीनच.
350.
बघू आता काय काय याच्यात लागतं आपल्याला समजेल. हे बघा हा एक घेतलाय, आता बंद करू आपण.
आणि एक असा जाल घेतलाय बघा छोटावाला. आणि एक हा पिवला दोरा आहे बघा, भिशाला बांधायला दोरा घेतलाय. आणि अजून हे बघा हा भिशा घेतलाय, एक रस्सी त्याला. आणि या छोट्या मोठ्या वस्तू घेतल्या बघा. हे आपल्याला खांद्याला उरवाला असा दोरा पण याच्यात अटकवू शकता तुम्ही. हे बघा हे दोन घेतलं दोरा. हे बघा तंगूस घेतलाय. आणि याच्यामध्ये गल आणि तसरी आहे बघा, ही गल आणि तसरी आहे. तर आता व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या चॅनलला नवीन असेल ना ते चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर बघू शकता आपण एवढी खरेदी केली.
हे बघा, हे सगळे शॉपिंग केलं आहे, आता हे खरेदी केलं आहे, हे सगळ्या वस्तू आणि सगळे व्यवस्थित भाव लावून दिले आहे. आणि त्याच्यानंतर आपण हा एक गिफ्ट दिलाय कांडाली.
हे बघा गिफ्ट दिलाय आपल्याला, त्यावेळी फ्री दिलाय.
हा 100 फीट लांब आहे आणि 1.5 कोटीचा आहे ह्यो. ओके.
ठीक आहे, thank you bye. तर आता आपल्याला दुसऱ्या दुकानात काय पाक भेटला नाही, आता दुसऱ्या दुकानात आलोय आपण पाक बघायला.
ये लो भाई,
8 फुटाचा आपल्याला पाक पाहिजे होता, आपल्याला फायनली भेटलाय. तुम्हाला दाखवते बघा आता. हा बघा हा पाक भेटलाय आपल्याला,
थैली में होगा, देखो थैली में.
ये देखो 8 फुट का है.
8 फुट का आहे ना भाई?
ये देखो सेंट पार वाला एक,
बघा 2 वसन, किती वसन आहे त्याला?
3, 4 वासन, 4,
3 ना, 4 वसन टाकलं बघा, मस्त भेटलाय.
ये 4,
हे बघा साईज पण मोठी आहे.
बढ़िया जबरदस्त है.
कितने का भाई?
ये कितना बोले? 750.
750, 750ला भेटला बघा आपल्याला.
बढ़िया टकाटक चीज है.
बघा आपण पाक घेतलाय, 700ला पडला आपल्याला.
स्कैनर.
चला आता याला बॅगन टाकू आपण. तर आपला पेमेंट ओके झालाय.
झाले का? हो गया पैसा क्या?
त्याचा हो गया, चलो धन्यवाद.
हाँ कोई बात नहीं.